नमस्कार. तर आपल्याला आज भाजकं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक ओला नारळ घेतलेला आहे, एक वाटी सुकं खोबरं, 1 इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसणीच्या पाकळ्या, आणखी आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत. चला तर आता आपण बघूया.
बघा, आपल्याला ही malvni रेसीपी बघायची आहे भाजक्या वाटपाची. त्यासाठी आपण हे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. ते कांदे आपण गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि हे गुलाबी होत आले का त्यात 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं टाकायचं आहे. हे वाटण आपण चिकनसाठी सुद्धा वापरू शकतो, अंडा कढी, इतर कोणत्याही आमट्या वगैरे हे सगळ्यासाठी आपण वापरू शकतो. हे बघा, हा बघा गुलाबी कलरचा कांदा होत आला. हा गुलाबी कलरचा कांदा असा होत आला. ह्याच्यात खडा मसाला वगैरे काही घालायचं नाहीये, कारण आमचा जो भाजका मसाला असतो त्यात सगळं गरम मसाला असतो, खडा मसाला वगैरे, त्याच्यामुळे हे नुसतं असं वाटणच फक्त नुसतं करायचं आहे आपल्याला. हे बघा, लाल भाजत आलेला आहे. त्यात आपण आता 1 वाटी ओला नारळाचा किसलेला आहे, 1 वाटी ओला नारळ तो घ्यायचा आहे, तो ॲड करून घ्यायचा आतमध्ये. तेही वाटण व्यवस्थित तसंच लाल होईपर्यंत परतायचं. जास्त करपवायचं नाही. हे भाजकं वाटण आपण जो करतो ना ते 8 दिवस सुद्धा पाणी अजिबात टाकायचं नाही, 8 दिवसही राहू शकतं. थोडं मीठ टाकायचं आतमध्ये, फ्रीज शिवाय सुद्धा राहू शकतं हे वाटण. हे बघा, इतकं असं लालसर होत आलं. हे बघा, इतकं असं मंद आचेवर भाजायचं, गॅस थोडा कमी करायचा. हे वाटण काढून घ्यायचं.
आणि त्याच कढईत हे सुक्या नारळाचं जे वाटण आहे, सुका नारळ घातलेला आपण, हे अर्धवळ आहे, ते घ्यायचं भाजून. ते सुद्धा लाल गुलाबी कलरचं भाजून घ्यायचं. ह्या वाटणाने अंडा कढी, चिकनचा रसा सुंदर प्रकारचा होतो, एकदम टेस्टी. मी कढईतच भाजून घेते वाटण, कारण का ते सांडू नये वगैरे म्हणून. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि भाजक्या वाटणाची रेसिपी कशी वाटली तेही नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला यापुढे येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जाईल. लाईक करायला पण विसरू नका, शेअर करा. हे बघा, जास्त नाही करपवायचं, हे पण एक तांबूस कलरचं होईपर्यंतच भाजायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि हे सगळं एकत्र पुन्हा परतून घ्यायचं. बघा, अशा प्रकारचं हे वाटण होतं. हे बघा, अशा प्रकारचं हे आपलं वाटण रेडी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.